बँकेतली तुमची विसरलेली ठेव सरकार परत देणार आहे. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. तुमचं किंवा तुमच्या आई-वडिलांचं जुनं बँक खातं आहे का? आणि त्याबद्दल तुम्ही विसरला आहात का? असं असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. 2025 ते 26 आर्थिक वर्षापर्यंत सार्वजनिक क्षेत्रातील बँका 30 ते 40% विसरलेली ठेव म्हणजेच Unclaimed Deposit परत देण्याचं टार्गेट घेऊन काम करत आहेत. आता तुम्ही विचार करत असाल, Unclaimed Deposit म्हणजे नक्की तरी काय? बरोबर ना? सांगते. जर एखाद्या खात्यावर 10 वर्ष काहीच व्यवहार झाला नसेल, न उचल न भर, तर ती ठेव अनक्लेम मानली जाते. आरबीआयच्या डेटानुसार मार्च 2023 पर्यंत जवळपास 42,272 कोटींची अशी ठेव आहे जी लोक विसरलेली आहे. ही ठेव पुढे डेफ म्हणजे DEF म्हणजेच डिपॉझिटरी एज्युकेशन अँड अवेअरनेस फंडमध्ये ट्रान्सफर केली जाते. पण आता बँका आणि सरकार मिळून यावर काम करतायत, लोकांना त्यांच्या पैशांची आठवण करून देण्यासाठी. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी या विसरलेल्या ठेवांबाबत ग्राहकांना SMS, email आणि वेबसाईटवरून सतत माहिती देणं सुरू केलंय. उदाहरण द्यायचं झालं तर PNBने 42.5 लाख खात्यांपैकी जवळपास 11 लाख खात्यांमध्ये पैसे परत दिले आहेत. बँक ऑफ महाराष्ट्राने 42% पैसे आधीच परत दिले आहेत. RBIने खास एक पोर्टल सुरू केलं आहे, उद्गम. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. इथे तुम्ही तुमचं नाव आणि बँकेची माहिती टाकून तपासू शकता की तुमचं नाव अनक्लेम डिपॉझिटमध्ये आहे का. या सगळ्या गोष्टी आणखी जलद आणि सोप्या करण्यासाठी सरकार एक नवीन कायदा आणण्याच्या तयारीत आहे, बँकिंग लॉज अमेंडमेंट बिल 2024. यामुळे डेफमधून पैसे परत देणे, ग्राहकांसोबत संवाद वाढवणं आणि पारदर्शकता वाढवणे यावर भर दिला जाणार आहे. म्हणजे काय? तुम्ही तुमचे पालक, आजी आजोबा यांची जुनी खाती तपासा. कदाचित हजारो नाही, लाखोंचे पैसे अजूनही बँकेत तुमची वाट बघत असतील. उद्गम पोर्टलवर जाऊन लगेच तपासा. मी लिंक खाली कॅप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.